नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला आज सांगणार आहे तुमच्या उंचीनुसार तुमचं वजन किती असायला पाहिजे. जर तुमची उंची 4.10 फीट असेल तर तुमचं वजन 42 ते 52 किलो असायला पाहिजे. जर तुमची उंची 5 फीट असेल तर तुमचं वजन 45 ते 56 असायला पाहिजे. जर तुमची उंची 5.2 असेल तर तुमचं वजन 48 ते 60 असायला पाहिजे. जर तुमची उंची 5.4 असेल तर तुमचं वजन 51 ते 64 असायला पाहिजे. जर तुमची उंची 5.6 असेल तर तुमचं वजन 54 ते 68 असायला पाहिजे. जर तुमची उंची 5.8 असेल तर तुमचे वजन 57 ते 72 असायला पाहिजे. जर तुमची उंची 6 फीट असेल तर तुमचं वजन 63 ते 77 असायला पाहिजे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमची height खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही तुम्हाला तुमच्या हाईटनुसार तुमचं वजन किती असायला पाहिजे ते कमेंट करून नक्की सांगू. धन्यवाद.